नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर आजचा व्हिडिओ हा एक थोडी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. जसं आता सध्या यूट्यूबवर जे चालू आहे, मी त्याच रिलेटेड प्रॉपर एक इन्फॉर्मेशन घेऊन हा व्हिडिओ बनवत आहे. तर ते म्हणतात ना की डुब डुबते को तिनके का सहारा, तर हेच आपल्यासोबत झालं आहे. आनंदाचीच बातमी आहे. आता आत्तापर्यंत आपण जिल्हा अधिकारी म्हणा की पूर्ण आमदार, खासदार, तलाठी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, प्रत्येकांजवळ आपण आपले लेटर दिलेले आहे, आपल्या मागण्या दिलेल्या आहे, पण त्याचं आपल्याला कुठे काही फायदा होताना दिसत नाही आहे. तर आपण सर्व करणं <clears throat> सर्व गोष्टी करणं चालू केलं, पण आपण एक गोष्ट विसरलो की जो आपण वारंवार हा जो मुद्दा बोलत आहोत की आपला जो जी आर आहे त्या जी आरमध्ये चार पॉईंट पाचमध्ये जो नमूद केलेला आहे की आस्थापनाला आणि प्रशिक्षणार्थीला जर मंजूर असेल तर त्याच आस्थापनामध्ये तिथे त्यांना रुजू करण्यात येईल. तर आपण हा मुद्दा वाचून आहो, बोलत आहो, पण त्याच्यावर काहीच आपण ॲक्शन घेत नाही आहोत. तर ज्यांनी केलं असेल ते चांगलं गोष्ट आहे, बट अदरवाईज ज्यांनी नाही केलं तर एक आपल्याला ते म्हणतात ना की जसं मी आधीच म्हटलं की डुबते को तिनके का सहारा ज़रूरी होता है, डुबते को अगर तिनके का भी सहारा मिलता है तो भी उसकी नैया पार हो जाती है. तो उसी तरीके से हमारी नैया पार होने के लिए अभी आता ज्या सॉरी आता ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत, ज्या आस्थापनामध्ये आपण काम करत आहोत, एवढं प्रामाणिकपणे आपण काम केलं, व्यवस्थित सर्व गोष्टी सांभाळल्या, सर्व हाताळलं, तर आता आपण आस्थापनाला जी आपले मागणी आहे, आपण जे काम केलेलं आहे त्या आस्थापनाकडनंच आपल्याला आता मदत घेणं गरजेचं झालेलं आहे. तर एक लेटर जे आहे हे आपलं कौशल्य जे विभाग आहे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग, या विभागाला आपल्या आस्थापनाच्या थ्रू आपल्याला लेटर पाठवायचं आहे. आणि तेही जे आपले जे मेन अधिकारी आहे, त्या डिपार्टमेंटचे हेड आहे, त्यांच्याशी पूर्ण शहानिशी करून, त्यांच्याशी बोलणं करून, त्यांना तसं सांगून की आम्हाला असं अशा प्रकारचं तुम्ही आमच्यासाठी काही लेटर पाठवा. तर जर ते कौशल्य विकास विभागाला जर आपलं त्यांच्या माध्यमातून जर लेटर गेलं की आपण जे प्रशिक्षणार्थी आहो, आपण चांगल्या प्रकारे काम करत आहो, चांगलं आपण प्रशिक्षण घेतलं आहे, त्यांच्या आस्थापनामध्ये त्यांना नीड आहे, आणि हे जर अशा प्रकारची जर मागणी आस्थापनेकडे कडनं जर कौशल्य विभागाला गेली तर कुठे ना कुठे आपल्या आपल्याला रोजगार मिळण्याची चान्सेस खूप जास्त प्रमाणात वाढू शकतात. तर I hope so की ज्यांनी हे गोष्ट केलेली आहे त्यांच्यासाठी खूप वेल गुड आहे. बट खूप साऱ्या स्टुडंटला अजूनपर्यंत हेच माहिती नाही की मी सुद्धा खूप साऱ्या लोकांना अजूनपर्यंत हेच माहिती नाही की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आपण सर्व गोष्टी आता असं झालं ना आपल्याला की जिथून मदत मिळेल तिथून मदत घ्यायची आहे आपल्याला, कारण की आपल्या फ्युचरचा प्रश्न आहे. तर आपल्या ज्या आस्थापनामध्ये आपण काम करत आहोत, मला तरी वाटते की सर्व स्टुडंटना चांगल्या प्रकारे काम केलं असेल, सर्वांसोबत व्यवस्थित वागले असेल, सर्वांशी एकी जुळून राहिले असेल, त्यांचा कुठल्या प्रकारचा काही निगेटिव्ह इम्पॅक्ट नसेल त्यांच्या कामामध्ये, तर आस्थापन जरूर आपल्याला आपलं काम पाहून आपल्याला समोरचं नियुक्ती देण्यासाठी प्रशासनाकडे मागणी करू शकतात. आणि ही पहिली योजना नाही आहे की पहिलं काही असं नाही आहे की अजूनपर्यंत कुठल्याच गव्हर्मेंटनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर अस आस्थापनाने जॉब दिलेली नाही आहे किंवा गव्हर्मेंटनी जॉब दिलेली नाही आहे. आपल्या ग देशामध्ये सर्व ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच चालू आहे. गव्हर्मेंट जॉब मिळणं खूप मुश्किल झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर आपण आता जिथे होईल तिथे आपण आपले हातपाय मारत आहोत. तर आता त्याचपैकी एक आपल्या आस्थापनाच्या तर्फे जर जे ऑफिशियल जे लेटर्स असतात, ऑफिशियल जे मेल होतात, तर आपल्याला एक लेटर हेडवर प्रॉपर लेटर लिहून जे आहे आपले जे मेन अधिकारी आहे त्यांची साईन आणि त्या आस्थापनाचा स्टॅम्प घेऊन मेल करायचा आहे. आणि ते सुद्धा आपल्या आस्थापनातले जे मेन अधिकारी आहे यांच्याशी बोलणं करून की आम्हाला आमच्यासाठी तुम्ही अशी अशी प्रकारची मागणी करा, जर तुम्हाला आमचं काम योग्य वाटत असेल, माझ्यामुळे तुमचं काम क वाटत आहे तुम्हाला की चांगल्या प्रकारे होत आहे, तर नक्की तुम्ही या गोष्टीसाठी आम आमची मदत करा. ठीक आहे, सर्वांनाच माहिती आहे, सर्वच सर्वांना रोजगार द्यायला तयार आहे, याचं असं नाही आहे की आपल्याला काही होणार नाही, पण आपण जेवढा प्रयत्न करू, ते म्हणतात ना प्रयत्नाशी परमेश्वर जे असते, तर ही गोष्ट खरी आहे की आपण प्रयत्न करत राहून तर आपल्याला नक्की यश येईल. यूट्यूबवर व्हिडिओज आहेत सध्या की कुठल्या दोन तीन स्टुडंट जे आहे ज्यांनी ज्यांच्या आस्थापनाने ऑफिशियल लेटर काढून त्यांना कौशल्य विभागांना पाठवलेलं आहे. तर जर ते पाठवू शकतात तर आपण बाकीचे सुद्धा प्रशिक्षणार्थी पाठवू शकतो आणि ही चांगली बाब आहे, चांगली गोष्ट आहे, आपण सुद्धा पाठवायला पाहिजे. कुठे ना कुठे याचा आपल्याला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स येईल. I hope so की आपण जी ही काही मेहनत करत आहोत या सर्व गोष्टीचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल, चांगल्याच चांगलं होईल, आपल्या सर्वांना सर्वांना रोजगार मिळेल, सर्वांचा पेमेंट पेमेंट वाढ होईल याच्यामध्ये. आणि आता ही योजनेच्या तर्फे आपल्याला पेमेंट होतं. जर आता आपण याच्यामध्ये रुजू झालं तर एकतर ते पेमेंट आपल्याला आस्थापनाकडनं मान्य व्हायला पाहिजे किंवा रोजगार जे कौशल्य विकास म्हणजे रोजगार विभाग आहे, उद्योजकता विभाग आहे, त्यांच्या थ्रू आपल्याला पेमेंट व्हायला पाहिजे. तर आता याबद्दल आपण आस्थापनेकडनं मागणी करायला सांगत आहोत की तुम्ही आस्थापनाने जर आपली मागणी केली तर कुठे ना कुठे कौशल्य विभाग आपला विचार करणार आहे. ओके, तर आपला परफॉर्मन्स चांगला ठेवला असेल त्या स्टुडंटसाठी वेल गुड, खूप छान आहे. आणि ज्यांचा व्यवहार चांगला नसेल तर त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक असू शकतो. जे कॉ प्रॉपर क्वालिफाईड स्टुडंट आहे त्यांच्यासाठी चांगलं, जे टाईमपास करत होते, ज्यांनी फ्रॉड केलं त्यांच्यासाठी हे चांगली गोष्ट नाही आहे. कारण की कधीही कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह गोष्टीला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स मिळतो आहे, निगेटिव्ह गोष्टीला निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळतो. तर ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना आस्थापना ते जे लोक आहे, जो स्टाफ आहे, हे खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स करतात. ओके, तर नक्की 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 आपला कुठे ना कुठे पॉझिटिव्ह होईल. तर याच्याचसाठी म्हणतात, आता जसं मी आता हे तिसऱ्यांदा म्हण म्हणत आहे की डुबते को तिनके का सहारा. तर आपला जो सध्याचा तिनका आहे हा आपले आस्थापना आहे, आपले जे स्टाफ आहे, आपला जो टीचर स्टाफ म्हणा की तुम्ही आरोग्य विभागामधले तुमचे डॉक्टर्स म्हणा की तुम्ही अजून कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहे ते तुमचे मेन अधिकारी म्हणा, आणि त्यांच्यासोबत तुम्ही ज्या स्टाफसोबत आतापर्यंत काम केलं त्यांची जी मंजुरी आहे, सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर ज्यांनी चांगलं के काम केलं त्यांच्यासाठी खूप छान होणार, आणि जे यासाठी क्वालिफाईड नाही आहे त्या लोकांना कुठे ना कुठे याचं नुकसान होणार. ठीक आहे, तर आपण योग्यप्रमाणे काम करत आहोत, योग्यप्रमाणेच मागणी करणार आहोत. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. सर्वे अशा प्रकारचं लेटर काढून त्यांच्याकडनं परमिशन घेऊन तुम्ही क तुमच्या आस्थापनेच्या थ्रू त्या कौशल्य विभागाला ऑफिशियल त्याच्यामध्ये आवक जावक नंबर मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. मी एक पत्र लिहून त्याचा जो म्हणजे हे असते काय म्हणते फॉर्मेट असते, हा एका पेजवर लिहून दिलेला आहे. तर तुम्ही प्रॉपर व्हिडिओ पॉज करून पहा, तो प्रॉपर व्हिडिओ कसं लिहायचं ते मी लिहून दिलेलं आहे. तशा प्रकारचं तुम्ही लेटर पॅडवर जो लेटर हेड असतो आहे त्याच्यावरच ते त्याच्यामध्ये प्रॉपर लेटर हेडवर लिहून, साध्या कोऱ्या पेजवर लिहायचा नाही, त्याचा लेटर हेडवर त्याची प्रिंट काढायची प्रॉपर, त्याच्यावर साही साईन आणि थंब थंब प्लस जे शिक्का असतो ते घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तो मेल करायचा आहे. Okay, thank you, bye. प्रति जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग जिल्हा, तुमचा जिल्हा टाकायचा, विषय टाकायचा, प्रशिक्षणार्थींना कार्यकाळ वाढवून देण्याबाबत. नंतर महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की C M Y K P वायच्या प्रशिक्षण योजनेअंतर्गत नामे आपलं नाव टाकायचं, पोस्ट टाकायची, प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरता नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्या प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. सदर आस्थापनेत असताना दिलेली कामे ती किंवा तो व्यवस्थितरित्या पार पाडत होत असणे असे निदर्शनास आले व त्याची किंवा तिची वर्तणूकसुद्धा नम्रतापूर्व होती. तरी C M Y K P वायच्या जी आरमध्ये मेन्शन असलेला मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच व कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार आमच्या आस्थापनेत मनुष्यबळाची आवश्यक त्याचा विचार करता सदर प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून पुन्हा नियुक्ती देऊन रुजू देण्याचे आदेश मंजूर करण्यात यावे ही विनंती. सही व शिक्का घ्यायचा आणि साईन घ्यायची प्रॉप जे मेन अधिकारी आहे त्यांचं. ठीक आहे, प्रॉपर समजलं नसेल तर पुन्हा पहा.